News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
माननीय आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी नागापूर ग्रामस्थांच्या वतीनं श्री चक्रधर स्वामी मंदिरात भगवत गीता पाठ व महाआरती संपन्न. काकांच्या तब्येतीत सुधारणा व्हावी यासाठी नातवाचे सांगडे. नागापूर येथील श्री चक्रधर स्वामी मंदिर आणि माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे अतूट नाते असून परमपूज्य कैलासवासी वाल्हेराज बाबा बीडकर यांच्याशी स्नेहाचे संबंध होते. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या धार्मिक कार्यामुळे श्री चक्रधर स्वामी मंदिराची एक आध्यात्मिक केंद्र म्हणून ओळख निर्माण झाली. त्यांच्या तब्येतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी नागापूर ग्रामस्थांच्या वतीनं प्रार्थना करण्यात आली. हरिभक्त परायण श्याम महाराज बीडकर यांनी ही माहिती दिली आहे. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी ही नागापूर ग्रामस्थांच्या वतीनं श्री चक्रधर स्वामी मंदिरात भगवद्गीता पाठ व महाआरती संपन्न झाली. यावेळी हरिभक्तपरायण श्याम महाराज बीडकर, माजी नगरसेवक राजेश कातोरे, दत्ता पाटील सप्रे, उद्योजक संजय चव्हाण, साहेबराव सप्रे, माजी सरपंच दत्ता पाटील सप्रे, हनुमंत कातोरे, राधाकिसन कातोरे, आबा महाराज कातोरे, ज्ञानेश्वर सप्रे, लहानू सप्रे, प्रवीण बारसकर, शरद बारसकर, उत्तम बोर, बजरंग भोर, कुसुम सिंग, वैशाली राजहंस, राणी भाकरे, मंदाकिनी जोशी, पप्पू काळे, राजू शर्मा आदी उपस्थित होते.
चक्रधर स्वामी मंदिर नागापूर या ठिकाणी आज आपल्या शहराचं नेतृत्व तसंच जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय अरुण काका जगताप यांच्या प्रकृती स्वास्थ्याबद्दल या ठिकाणी नागापूर ग्रामस्थ आणि चक्रधर स्वामी मंदिर व्यवस्थापन यांनी या ठिकाणी काकांच्या प्रकृतीला आराम मिळावा, काका लवकर सक्रिय व्हावे या निमित्त या ठिकाणी महाआरती आणि भगवद्गीतेच्या पाठाचं या ठिकाणी अवलोकन ठेवलेलं होतं. तर या ठिकाणी काकांचा स्नेह गेल्या 40 वर्षापासून होता. त्या मठाचे मठाधिपती कैवल्यवासी वालेराज बाबा विडकर आणि काका यांचं अतूट असं नातं होतं. काकांनी नागापूर ग्रामस्थांवर अत्यंत जिव्हाळ्याचे, प्रेमाचे आणि मायेचे संबंध ठेवले होते. काकांच्या प्रकृती स्वास्थ्याला नागापूरवासियांच्या वतीनं सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहून काकांना आराम मिळावा, काका पुन्हा या मंदिरात यावे, काकांच्या हातून या ठिकाणी आरती व्हावी आणि काका नगर शहराच्या जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा सक्रिय व्हावे या निमित्त आम्ही या ठिकाणी आरतीचं आयोजन केलेलं होतं. चक्रधर स्वामींच्या कृपेने, कैवल्यवासी बाबांच्या कृपेने काका लवकर बरी होतील अशी या ठिकाणी सर्वांच्या वतीने प्रार्थना करण्यात आली आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.